आपण पाहत आहात Satyadarshan News.
नितेश राणेंची रक्त तपासणी केली पाहिजे, बच्चू कडूंचा हल्लाबोल. आमदार बच्चू कडू यांचं वादळ सागर बंगल्यावर शमलंय असं भाजप नेते नितेश राणे म्हणाले होते. राणेच्या टीकेला बच्चू कडू यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. खरं तर नितेश राणेंची रक्त तपासणी केली पाहिजे. आम्ही शमणारे नाहीत, आम्ही सागरातील लाटा आहोत. ते राणेला माहीत नसेल, त्यामुळे राणेने याबाबत वाच्यता करू नये, मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावती पुरत लढत आहोत आणि मैत्रीपूर्ण लढत आहोत. तुम्हाला वाटत असेल आम्हाला छेडावं तर आमची काही हरकत नाही. सध्या महायुतीतून बाहेर पडण्याचा आमचा इरादा नाही, असं प्रत्युत्तर आमदार बच्चू कडू यांनी दिलंय. ते अमरावती येथील पत्रकार परिषदेत बोलत होते.
त्या अमरावतीमध्ये आमचे दोन आमदार आहे. आम्हाला असं होतं की किमान विचारलं गेलं पाहिजे होतं आणि मग त्याचीसुद्धा त तसगी कोणा दाखवली नाही. आणि मग अखेर स्वाभिमान आहे, आम्ही डुबलो तरी चालेल, स्वाभिमान जाता कामा नये. गुलामीत राहण्याला राहण्याची आमची सवय नाही, मुळात आमच्या रक्तात नाही. हम मर जाएंगे, कट जाएंगे, लेकिन लढेंगे, ताकद से लढेंगे.
निलेश राणे आज असं म्हणाले की बच्चू कडू नावाचं जे वादळ आहे ते सागर बंगल्यावर येऊन शमणार.
मला वाटतं ते शमले असेल, त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे. आम्ही शमणारे नाही आहे, आम्ही सागरातल्या लाटा आहे. ते राणेला माहीत नसेल कदाचित, आणि म्हणून राणेनं या बाबतीत वाच्यता करू नये. आम्ही तुम्हाला मानतोय, तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे. तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छळाव तर आमची काही हरकत नाही.
महायुतीतून आपण बाहेर पडणार अशी चर्चा आहे, काय नेमकं?
सध्या तर आमचा तसा कुठलाही विचार नाही. जर महायुतीतल्या लोकांना जर वाटलं तर आमची नाराजी काही नाही.
नाही, यापूर्वी जर पाहिलं ना, विजय शिवतारे असतील किंवा अन्य ज्यांनी कोणी बंडखोरीचा विषय केला किंवा अं, फडणवीसांनी जेव्हा सांगितलं का बोलावं.
बच्चू कडू वीस वर्ष अपक्ष लढतोय, ना झेंडा आहे ना नेता आहे. बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही. पहिले ऐका तुम्ही, आम्ही धर्मजातीच्या भरोश्यावर ताकदीवर निवडून आलो नाही. हमारा नेता और मुंबई दिल्ली में नहीं बैठा है, गाव में बैठा है. सेपूट हलवा कोणा फोन करा म्हणून ते त्यावेळेस फक्त फोन केला म्हणून काय गेलो, फडणवीस साहेबांना सांगतोय मुद्दा म्हणून. मी शिंदे साहेबाचा आजही आदर करतो, ते आमचे चांगले मित्र आहे, त्यांचे ऋण आमच्यावर आहे, उपकार आमच्यावर आहे, ते विसरणार नाही. त्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या अपंगासाठी दिव्यांगासाठी दिलं, हे आयुष्यभर आमच्या डोक्यात राहील. पण राजकारणात काही गोष्टी महत्त्वाच्या असतं. आमची प्रहारच संघटना जर अमरावतीत फुटत असेल तर आता आम्हाला बाहेर निघणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही आमची अमरावतीची सीट आम्ही लढतो आहे, मैत्रीपूर्ण लढतो आहे. त्यांना जर वाटलं भाजपवाले शिंदे साहेबांना कुणाला आहे का बच्चू कडूंना धर्म युतीचा धर्म पाळला नाही तर त्यांनी खुशाल कारवाई करण्यास मोकळे आहे. त्यांची इच्छा नसेल तर आम्ही युतीतून बाहेर जायला काही अडचण नाही. पण मला असं वाटतं का एकंदरीत आमची जी लढाई आहे ती अमरावतीपुरती आता मर्यादित आहे आणि ती जागा आम्ही लढणार आणि जिंकणार पण.
शिंदे साहेब किंवा फडणवीसांनी तुम्हाला बोलवलं किंवा सांगितलं?
ब्रह्मदेव ब्रह्मदेव माहीत आहे का तुम्हाला? ते जरी खाली आले तर बच्चू कडू एकदा ठरवतोय तर मग आम्ही कोणाला भीत नाही, घबरावत नाही. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे अंगावर. किती आहे? साडेतीनशे. सगळे सामान्य लोकांसाठी आहे, दिव्यांगासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. त्याच्यानं आमचं आयुष्य डुबलं तरी चालल, आम्ही दफन झालो तरी चालल, पण दिलेला शब्द मोडणार.